हॅलो,
अरे गाड्या किती आहेत फायनलला?
रॅक मध्ये फक्त 4 गाड्या आले. गाड्या मालकांना महत्व सूचना आहे.
11 गाड्या. हे पहा, 11 गाड्या या ठिकाणी पुकारलेल्या आहेत. 2 पॉइंट एकत्र केले जातील हा निर्णय झालेला आहे. कुणी गडबड करू नका.
ए अक्षय, अरे उठा ना आता, फायनल चालू करा बसले. ओ दाजी उठा, चला उठा उठा उठा. अंगाशी दमलं काय लगेच बारी आणा वा फायनलची.
हॅलो,
संपत शेठ कडुसकर वायरमॅन अनाउन्सर साठी 200 रुपयाचं बक्षीस आहे, स्वागत. उल्हास भाऊ हुले उद्योगपती अनाउन्सर साठी 500 रुपयाचं बक्षीस आलंय, स्वागत.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं सकाळपासून या घाटामध्ये जे लाईव्ह शूटिंग आहे, अखिल भारतीय युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व रामकृष्ण शेठ टाकळकर, सूरज भाऊ भूमकर ऑपरेटर, मयूर शेठ गारडी, निहाल शेठ लंगे, निहाल कसबे, निखिल लंगे, गौरव झेंडे, सर्वांचं कामकाज अगदी काटा चाललंय. आपलं मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
ऍडव्होकेट आणि अथर्व शेठ संपतराव कडुसकर या गाड्यासाठी प्रसिद्ध उद्योगपती उल्हासभाऊ हुले आणि अमोल शेठ हुले मसोबा डेअरी फार्म यांच्या वतीनं 500 रुपयाचं बक्षीस आहे. आणि प्रत्येक गाड्याला 500 रुपयाचं बक्षीस आहे. अमोल भाऊ हुले, उल्हासभाऊ हुले, मसोबा डेअरी फार्म यांच्या वतीनं नोंद घ्या.
गाडा मालक बक्षिसाचा स्वीकार करा.
गाडा मालक
गाडा मालक
संपत भाऊ.
हॅलो, कांड फिरलेले.
12 सेकंद 25 milli point.
12 second आणि 25 मिली पॉईंट. चला गाडे मालक प्रेक्षक मंडळी आपापले पायी वर घ्या.
घाटात
फायनलच्या आकर्षक बाऱ्या आहे. ज्यांनी ज्यांनी आपले पाय खाली सोडले घ्या, वर घ्या, पाय वर घ्या. मुटके आणि हुले पुकारायचे ना. आणि
मुटके गायकवाड आणि हुले.
अरे आले काय मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी गायकवाड मुटके हुले जुगलबंदीचे कैलासवासी दत्तू शेठ मारुती गायकवाड बैलगाडा संघटनेचे 20 फुटाचे 500चे खेळ जिंकतो. कैलासवासी मारुती शर्मा मुटके आणि चंद्रकांत मल्हारी हुले जुगलबंदी. प्रेक्षक मित्रांनो, तुमच्या आमच्या नेत्राचे बारा पिढीला आरती एंटरप्राइजेसच्या मालकाचा लोडिंग लोडिंग कॉन्ट्रॅक्टरचे शिवनेर केसरीच्या कार्याध्यक्षाचा रकेत मित्रांनो, बरी पाच पाच भाषा.
आणि या ठिकाणी शिवनेर केसरीचे आयोजक बिरोबाप्पा संस्थेचे चेअरमन सचिन भाऊ निलक, कार्याध्यक्ष आदरणीय अभिषेक दादा मुटके, प्रसाद भाऊ, सर्वजण मंडळी गाड्या बैलाचं उपस्थित मनापासून स्वागत.
या ठिकाणी मुटके आणि हुले गायकवाड यांच्या गाड्यासाठी प्रसिद्ध उद्योगपती उल्हासभाऊ हुले, त्याचप्रमाणे अमोल शेठ हुले यांच्या वतीनं 500 रुपयाचं बक्षीस आहे. बक्षीस खालच्या खालचे घ्यायचे सचिन शेठ. या ठिकाणी युनिक मोबाईल शॉपीचे सर्वे सर्वा आणि प्रसिद्ध फायनल सम्राट प्रवीण शेठ निलक पाटील सर्वजण मंडळी गाडीवाल्यासह उपस्थित झाला. प्रवीण शेठ स्वागत.
20 फुटावरून कांड हरिभक्त परायण गुंडा महाराजांच्या स्मरणार्थ पैलवान वैभव शेठ प्रदीप पिंगळे यांच्याकडून 3333 रुपयाची रोख देणगी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद.
मल्हार शेठ.
11 सेकंद 36 मिली पॉइंट.
11 सेकंद 36 मिली पॉइंट. आणि तिन्ही गाड्या मास्टरांच्या हातात सकाळपासून 100 येतात. रमेश शेठ हुले, त्याचप्रमाणे सौरभ पिंगळे आणि राहुल शेठ शेवळे, तिन्ही गाड्या मास्टरांचं स्वागत.
आणि
संजय शेठ लक्ष्मण नवले उद्योगपती आणि लक्ष्मी दिदी संतोष गोडेकर गोडेकर. या ठिकाणी संजय शेठ लक्ष्मण नवले आणि लक्ष्मी दिदी संतोष गोडेकर यांच्या गाड्यासाठी API साहेब प्रशांत भाऊ सईद, प्रशांत भाऊ हुले, त्याचप्रमाणे उल्हास भाऊ हुले, अमोल शेठ हुले उद्योगपती 500 रुपयाचं बक्षीस आहे. बक्षीस खालच्या खाली घ्यायचंय. आणि प्रसिद्ध उद्योगपती अमोल शेठ हुले, उल्हास भाऊ हुले, API साहेब प्रशांत भाऊ हुले, अनाउन्सर मंडळासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आहे. स्वागत. पाठीमागे नाव कोणचं आहे? चव्हाण आहे का? हिंद केसरी बिंजोडचा बादशाह, हिंद केसरी गाण्याबाईलाचे मालक उपसरपंच ऍडव्होकेट प्रसाद भाऊ काळे पाटील अनाउन्सर साठी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि चाललेल्या गाड्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. बक्षीस खालच्या खाली स्वीकारायचे गाडा मालक. कांड खुनवणं, कांड्यावाले कांड खुनवू ठेवा, नंतर घोटाळा होईल.
ए पुढची मंडळी जरा माग सारा, माग सारा,
घ्या घ्या मागे घ्या, खून येते. हा अंगाशी. धन्यवाद.
सरा माग सारा.
सर मोकळी मंडळी थोडं पाठीमागे सारखा.
कांडाचे आमदार
नाही.
झोपणी काढा, काढा झोपणी काढा, काढा फिरवा, काढा फिरवा.
प्यांड गुतलं, प्यांड गळ प्यांड गुतले. पहिली झुपणी काढा, पहिली झुपणी काढा बाळांनो. अरे पहिली झुपणी काढा, तसं प्यांड नाही निघायचं.
चष्मा कुणाचा आहे बघा, चष्मा इथं आलेला एक.
12 सेकंद 94 milli point.
12 second 94 milli point.
चला या गाड्यासाठी याच गावचे उद्योगपती अमोल शेठ हुले, उल्हासभाऊ हुले आणि प्रशांत शेठ हुले API साहेब 500 रुपयाचं बक्षीस आहे. मल्हारी शेठ,
चेअरमन बक्षीस स्वीकार करायचा योगेश.
मल्हारी शेठ ओ चेअरमन स्वीकार घ्या.
शिंगाव झुपणी राहिली. हे पहा अजून एक गाडा आहे.
निकाल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक फळांच्या दलालाचा चेअरमनचा बिल्डर आझाद हिंद केसरी कृष्णा बैलाच्या मालकाचं श्री क्षेत्र वडसगावचा खेळ झुकतो.
ज्ञानेश्वर शेठ सखाराम चव्हाण जुन्नर तालुका जुन्नर जुन्नर.
या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील वडसगावचे हिंद केसरी फायनल सम्राट मल्हारी शेठ चव्हाण उद्योगपती अनाउन्सरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. मल्हारी शेठ आपलं मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. पाठीमाग गाडा कोणाचं आहे नाव सांगा. शेटे नवले प्रसाद भाऊ. त्याचप्रमाणे या गाड्यासाठी याच गावचे ॲडव्होकेट आणि प्रसिद्ध फायनल सम्राट प्रसिद्ध उद्योगपती प्रसादभाऊ काळे यांच्या वतीने देखील 500 रुपयाचं बक्षीस आहे. बक्षीस खालच्या खाली घ्यायचे. या ठिकाणी
11 सेकंद 77 मिली पॉइंट.
11 सेकंद 77 milli point.
त्याचप्रमाणे त्यांचा खऱ्या अर्थानं अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होत आहे. याच गावचे उद्योगपती बनशा ग्रुप बैलगाडा संघटनेचे सर्वे सर्व प्रसिद्ध उद्योगपती विक्रांत भाऊ शेवाळे आपल्याला आलेल्या पुणे आणि नगर जिल्ह्यातून आलेल्या तमाम गाडी मालकाच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख नाही कोटी कोटी शुभेच्छा. विक्रांत शेठ आप जियो हजारों साल और साल के दिन हो 50,000.
त्याचप्रमाणे अमोल शेठ हुले, उल्हासभाऊ हुले, API साहेब प्रशांतभाऊ हुले यांच्या वतीनं शेटे आणि नवले यांच्या गाड्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. स्वागत. उच्च.
ऐका ऐका, याच्या पाठीमाग गाडा आहे, शेवटचा गाडा आहे का? शेवटचा गाडा आहे का? हे पहा, आपल्या सर्वांचा लाडका सुपुत्र मित्र अक्षय शेठ हुले, प्रसिद्ध गाडा मालक, फायनल सम्राट, छाती किंग याचा शुभविवाह 9 मे, येत्या 9 मेला घोडेगाव या ठिकाणी अमित पॅलेस व्यवस्थळ असेल त्या ठिकाणी येऊन आपल्या मित्राला सर्वांनी भरभरून असे आशीर्वाद द्यावेत, हेच निमंत्रण समजा आणि सर्वांनी उपस्थित राहा. आणि 16 मेला
याच गावचे सुपुत्र आणि हिंद केसरी जुपणी बहादर छाती किंग दुसरीच्या दुनियातला दिलदार राजा माणूस सोन्याभाऊ पिंगळे यांचा देखील शुभविवाह येत्या 16 मेला मोर्या मंगल कार्यालयात संपन्न होणार आहे. या देखील कार्यक्रमासाठी आलेल्या तमाम गाड्या मालकांनी उपस्थित राहून सोन्याला आशीर्वाद देण्यासाठी यायचंय. सोन्या शुभ आशीर्वाद देतो मी, पण घाबरू नको.
आणि कर्मचारी प्रसिद्ध उद्योगपती शेती आणि नवनाथ जुगलबंदीचा खाऊ.
भारीचे मलक ज्ञानेश्वर सोपाना शेटे आणि अतुल शेठ नामदेव नवले जुगलबंदी. या ठिकाणी याच नगरीचे माजी सरपंच उद्योगपती स्वप्नील शेठ पिंगळे, राहुल शेठ पिंगळे अनाउन्सर साठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. शेठ आपलं मनापासून स्वागत. उल्हासभाऊ हुले, अमोल शेठ हुले, API Prashant भाऊ हुले अनाउन्सर साठी परत एकदा 500 रुपयाचं बक्षीस आहे. उल्हास भाऊ, अमोल भाऊ आपलं स्वागत.
या गावच्या जडणघडणीमध्ये सातत्याने ज्यांचा सहभाग असतो, हा घाट असेल, वॉल कंपाऊंड असेल, यासाठी ज्यांनी अहोरात्र खटाटोप केली, संदीप शंकर पिंगळे यांचे चिरंजीव सोन्या भाऊ यांचा 16 मेला मोरया मंगल कार्यालय लांडेवाडी या ठिकाणी शुभविवाह आहे.
हॅलो,
फार मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी अपेक्षा. धन्यवाद.
हँडवेलला जाहीर केल्याप्रमाणे भाग्यवंत काटा 12 बैलगाड्यास 5555 रुपये मामाबाचे जुगलबंदी नारोडे यांच्याकडे रोख स्वरूपामध्ये प्राप्त झालेले आहेत. श्री मुक्तादेवी ग्रामविकास संस्थेच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी या घाटात खणखणीत दणदणीत बुलंद आवाज साईराज साऊंड सर्व्हिस गोट्याभाऊ लांडे याच गावचे लाडके जवाई बापू, जबरदस्त आवाज दिलाय, स्वागत.
नाही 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 हो, साठा बघा, साठा बघा. मोकळी मंडळी जरा साठ्या वाट टाकू लागा, मदत करा.
दोन चार मोकळी मंडळी साठे वाटा का.
प्रसाद भाऊ काळे ऍडव्होकेट मागे सरा, साठा फिरवते.
अरे बाळा लागला असेल तर तू बाजूला होय बरं का, लागलंय तुला, तू सोड ना, दुसरं ते दुसरं कोणतरी बघा.
त्याचप्रमाणे आदर्श शेतकरी आमचे पुतणे कल्पेश संदीपराव पिंगळे, संजीव पिंगळे यांचाही आज वाढदिवस आहे. त्यांच्याही वाढदिवसासाठी उपस्थित सर्वांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा.
सर्व गाड्या मालकांना सूचना आहे, इनाम वाटप घाटातच होईल.
अक्षय.
11 सेकंद 62 मिली पॉईंट.
11 सेकंद 62 मिली पॉईंट. मसोबा महाराज की मुक्ताईचा
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर
महादेव.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम. धन्यवाद.
इनाम वाटप घाटातच होईल. सर्व गाड्या मालकांना सूचना आहे, इनाम वाटप घाटात होईल.